हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर सकाळचे आता वाजलेले आहेत जवळपास सात वाजले असतील आणि मी गॅस शेगडी, किचन ओटा याच्यावरून थोडंसं कापड मारून घेत आहे. रात्रीचं कितीही आपण स्वच्छ करा, काही करा, पण सकाळी उठल्यानंतर थोडंसं तरी कापड त्याच्यावरून मारून मग पुन्हा स्वयंपाक करायला भारी वाटतं, म्हणजे फ्रेश वाटतं. आपण जसं आंघोळ करतो उठल्यानंतर तसंच किचनचे म्हणजे आहे. थोडंसं त्याच्यावर हात फिरवला, भांडे वगैरे थोडेसे जे जाळीमध्ये भांडे आहेत ते सुद्धा थोडेसे पुसून वगैरे लावले तर छान वाटतं आपल्याला पण स्वयंपाक करायला. तर पहिलं आता गॅस शेगडी, किचन ओटा वगैरे पुसून घेतलेला आहे. तर आज मस्तपैकी डब्याला बीन्सची भाजी करणार आहे. डब्यासाठी परफेक्ट अशी बीन्सची भाजी कशी बनवायची, लहान मुलांसुद्धा अगदी आवडीने खातील अशी ही भाजी आपल्याला बनवायची आहे. पण त्याआधी आता मी भांड्याच्या जाळीतले जे काही भांडे आहेत ते लावून घेते सगळे असे पुसून. लागणारे जे काही भांडे आहेत ते किचन ओट्यावरतीच ठेवते आणि बाकीचे भांडे आहेत ते लावून घेते. अजून सकाळचा चहा वगैरे बाकी आहे, दूध आहे, पण मला असं वाटत होतं की चहा नंतरच करावा आणि आधी पहिलं डब्याचं आवरून घ्यावं, डब्याला उशीर व्हायला नको, त्यामुळे पहिलं टिफिन आवरून घेत घेणार आहे आणि नंतर साहेबांसोबतच मग मी चहा घेईन, कारण की दोन वेळा चहा होतो मग माझा, नंतर साहेबांचा, मग त्यामध्ये सुद्धा मग मला खूप बराचसा वेळ त्यामध्ये जात आहे. त्यामुळे आज तरी चहा माझा बाकीच राहिलेला आहे. चहा पिण्याची माझी सकाळची म्हणजे मूड नव्हता, इच्छा नव्हती असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे, कारण की माझी तब्येत बरी नाही आहे ताईनो, त्यामुळे आजचा ब्लॉगसुद्धा साधा सिंपल असा आहे. तर चला असो. तर आता इकडे बीन्सच्या शेंगा ज्या आहेत त्या मी फ्रीजमधून सकाळीच उठल्या उठल्या म्हणजे फ्रीजमधून जे काय भाजीसाठी लागणारं साहित्य आहे ते मी काढून ठेवलेलं होतं. बीन्सच्या शेंगा मी धुवून घेतलेल्या आहे स्वच्छ अशा. दोन वेळा आपल्याला बीन्स स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण ज्या पद्धतीने गवारीच्या शेंगा निवडतो त्या पद्धतीने त्याचा दोन्ही कडेचे भाग काढायचे आणि त्यानंतर चाकूने कट करून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे सकाळी लवकरच उठते, म्हणजे उठण्याचं म्हणजे असं नाही उशिरा उठत, कारण की जर उशिरा उठलं आणि मग तशीच सवय लागून जाईल उशिरा उठण्याची, त्यामुळे उठण्याचं टायमिंग हे सकाळचं म्हणजे नेहमीप्रमाणे पाचचं आहेच. पण का काय माहिती कामच उरकाना झालं, कामच करावंसं वाटत नाही आहे. म्हणजे असं फास्ट म्हणतात ना, जसं आपण रेग्युलर माझं पहिलं जे रुटीन होतं तसं म्हणजे फास्ट कामाला उरकत नाही, हळूहळू अगदी थांबत थांबत काम चालू आहे. पण असे नका, ते रुटीन माझं चालू आहे, तो बैलगाडा चालू आहे, थांबलेला नाही. जर का थांबवला किंवा उठायचं थांबवलं तर ते मग आळस येऊन जाईल, त्याचबरोबर म्हणजे नाही का म्हणजे तशीच सवय मग अंगवळणी पडून जाईल उशिरा उठण्याची. त्यामुळे उठणं हे पाच वाजताच आहे, बाहेरचं आवरणे आणि स्वयंपाकाला सुरुवात करणे असं आहे. तर असं बीन्स कट करताना ना बारीक कट करायचे आहेत, अगदीच मोठे बीन्स कट केले तर लहान मुलं खाणार नाही आहेत, त्यामुळे अगदीच बारीक असे बीन्स कट करायचे. इकडे आता कढई गरम करायला ठेवलेली आहे, चांगली गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे.
आणि मोहरी आणि जिरे याची चांगली फोडणी घातली. छान जिरे मोहरी तडतडून घेतले गरम तेलामध्ये आणि त्यामध्ये घरीच मी ठेचलेली ग्लासमध्ये आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. मस्त वाटण म्हणजे मी करून घेतलं हे लसूण वगैरे सोलून, तर छान ही पेस्ट मी त्यामध्ये टाकून दिली, परतवून घेतली छान तेलामध्ये आणि त्यामध्ये टाकलेली आहे हळदी पावडर. त्याचबरोबर थोडीशी जास्त टाकायची म्हणजे रंग छान येतो हळदी पावडरनी. धनिया पावडर टाकली, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि आपला घरचा काळा मसाला टाकलेला आहे. घरचा काळा मसाला टाकताना थोडासा कमी टाकायचा आहे, कारण की आपण लहान मुलांसाठी भाजी करतो ना डब्यासाठी, तर हळदीचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आणि म्हणजे रंग छान येतो त्यामुळे आणि दिसायला छान दिसते ती भाजी. आणि तिखटाचं प्रमाण कमी करायचं, म्हणजे तिखट मीठ असं म्हणजे नाही का छान भाजी होते. बघू शकता अशा पद्धतीने त्याचा रंगसुद्धा छान आलेला आहे. तेलामध्ये ह्या सगळ्या मसाल्यामध्ये परतून घेतले बीन्स आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. डब्यासाठी जर सुकी भाजी म्हटलं की शेंगदाण्याचा कूट पाहिजे, शेंगदाण्याच्या कुटाशिवाय सुकी भाजी बनतच नाही आहे. त्यामुळे ते त्या भाजीला एक वेगळाच अशी वेगळीच अशी चव आणि वेगळाच असा म्हणजे दिसायला लागते ती भाजी. त्यामुळे थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे वरून आणि बारीक चिरलेली कोथिंबीर द्यायची टाकून. मस्तपैकी ही बीन्सची भाजी डब्याला आपल्याला परफेक्ट अशी तयार झालेली आहे. बघा ह्या भाजीमध्ये थोडंसं आपल्याला पाणी ओतायचं आहे. पाणी ओतून ही भाजी शिजवून घ्यायची. भाजी अगदीच गाळ शिजवायची नाही आहे, नाहीतर मग गाळ शिजवली तर त्याची चवच नाही लागणार. त्यामुळे अगदी थोडंसं पाणी ओतून भाजी आपल्याला अगदीच शिजवून थोडीशी घ्यायची आहे. बीन्स आणि मसाल्याची चव बिघडली नाही पाहिजे इतपत ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. म्हणजे जेवढं काय ओतलेलं पाणी आहे ना ते फक्त आपल्याला आठवून घ्यायचं आहे, तेवढ्यात बरोबर ही भाजी शिजते. आता झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेते. इकडे बघा दादा दिवा लावत आहे, अगरबत्ती लावत आहे, त्याचबरोबर समीक्षा बसलेली आहे. घड्याळात तुम्ही बघितलं सव्वा आठ वाजलेले आहेत आणि इकडे आपली ही भाजी शिजलेली आहे. तर आज माझा म्हणजे गुरुवार चुकलेला आहे, तर एक गुरुवार तरी महिन्यातला आपला चुकतोच. तर आता शेवटच्या गुरुवारी माझी पूजा उद्यापन वगैरे असेल. तर असो आता इकडे बीन्सची भाजी बघा शिजलेली आहे आणि मस्त त्यातलं पाणी वगैरे आटलेलं आहे. मस्त ही डब्यासाठीची भाजी आपली तयार आहे. त्यानंतर मग मी किचन ओट्यावरच्या सगळ्या दिवसभरासाठी लागणाऱ्या ज्या काही चपात्या आहेत, चांगल्या वीस पंचवीस हजार चपात्या म्हणजे मुलं नाश्ता खा करतात, त्याचबरोबर घेऊन जातात. आल्यानंतरसुद्धा मग जेवण वगैरे असतं मुलांचं, त्या परत मिस्टरांचा डब्बा, खाणं पिणं, त्यामुळे खूप साऱ्या अशा चपात्या वगैरे लाटाव्या लागतात, म्हणजे करते मी सकाळच्या वेळेमध्ये. आणि तेवढ्या सगळ्या चपात्या केल्या, परत एक भाजी होती ती पण करून घेतली, कपडे वगैरे धुतले, भांडे झाले, सगळं काम आवरलं आणि म्हटले चला आता एक छान अशी गोड रेसिपी तुम्हाला बनवून दाखवावी. तसंही मार्गशीर्ष गुरुवारमध्ये आपण काहीतरी गोड करतोच, त्यामुळे मग म्हटलं चला गारवा गाजराचा हा हलवाच बनवावा. तर अर्धा किलो हे गाजर आणलेले आहेत, मस्त धुवून घेतले स्वच्छ असे आणि त्याच्या शेंडा शेंड्या आहेत ना ते हातानेच मग मोडून घेतले. आणि किचन ओट्यावर बघा थोडंसं आपण पाण्याचं लगेच सिंकमध्ये नळ चालू केला की इकडे तिकडे लगेच पाणी उडतं आणि पाणी जर तिकडं असं दिसलं की मग ते छान नाही वाटत, मग लगेच पुसून घेते मी तिथल्या तिथं. आणि बघा गाजराचे हे शेंडे आहेत ना ते हातानेच असे तोडून घेतलेले आहेत. अगदी हे दहा मिनटामध्ये म्हटलं तरी गाजराचा हलवा तयार होऊ शकतो. तर इथे बघा आता मी बुडक्याचा भाग आणि शेंड्याचा भाग हे दोन्ही कट करून घेतलेले आहे चाकूने. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरची साल आहे ना ती काढायची आहे. आता हे गाजर खिसत बिकत बसायचं नाही, खिसायला त्याला वेळ लागतो, त्यामुळे मग बिन न खिसता म्हणजे मी हे गाजराचा हलवा केलेला आहे. तर बघा आता सगळी कामं झालेली होती, सगळं किचन ओटा आवरलेलं आहे, त्यामुळे मस्त अशी म्हटलं चला तुमच्याकडे बघून एक कॅमेऱ्याकडे स्माईल दिली तर ताईंनासुद्धा माझ्या खूप छान वाटतं त्यामुळे. तर चला आता गाजराच्या साली वगैरे मी काढून घेत आहे आणि मस्त साली म्हणजे कवळी गाजरं आहेत. आता ह्या सीझनमध्ये बाजारात सगळीकडे गाजरच गाजरं दिसत आहे, सगळीकडे लाल गाजरं आणि वाटाणा बटाटा हे सगळे अशा भाज्या दिसत आहेत, वांगी वगैरे. तर म्हणून म्हटलं तर चला सीझनमध्ये सीझनही आहे गाजराचा, तर मस्त असे गाजराचा हलवा तर झालाच पाहिजे. ह्या सीझनचा पहिला म्हणजे गाजराचा हलवा मी बनवत आहे. म्हणजे गाजरं आली की नाही मार्केटमध्ये बाजारात की दोन ते तीन वेळा गाजराचा हलवा म्हणजे घरामध्ये बनला जातो, खूप कमी वेळेमध्ये बनला जातो. स्वयंपाक करत करतसुद्धा म्हणजे आपण हे बनवू शकतो. पण काय झालं तर माझ्याकडे दूध नव्हतं, त्यामुळे मग गाजराचा हलवा थोडासा शेवटी राहिलेला आहे. गाजराचा हलवा बनवायचा म्हटलं की आपल्याला पहिलं दूध पाहिजे, दुधाशिवाय तर गाजराचा हलवा बनवू शकत नाही. तर बघा इकडे आता आपण मी म्हणजे मी साल वगैरे सगळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि आता काय करत आहे तर बारीक बारीक अशा फोडी करत आहे चाकूने. तर असे तुकडे करायचे, छोटे करा मोठे करा तरीही चालतील. मी असे बघा मीडियम मीडियम अशा छोटे छोटे केलेले आहेत. आणि आता मस्तपैकी चाकूने हे गाजर कवळं असल्यामुळे बघा लगेच कट झालेले आहेत. गाजराचा हलवा म्हटलं की घरामध्ये सगळ्यांना आवडतो, मुलांना ह्यांना सगळ्यांना आवडतो, मला देखील आवडतो. गाजराचा हलवा गरम गरम तर खूप छान लागतो. थंड जर झाला आपला समजा दुसऱ्या दिवशी तर तो थोडासा गरम करायचा नॉर्मल आणि तो खायचा, खूप छान मस्त लागतो, अप्रतिम. आता करायच्या अगोदरच मला त्याची चव जाणवायला लागलेली आहे जिभेवरती. तर इकडे आता कुकर ठेवलेला आहे, कुकरमध्ये मी दोन चमचे तूप टाकलेलं आहे आणि ह्या गाजराच्या फोडी केलेल्या आहेत ते बघा अशा पद्धतीने कुकरमध्ये दिलेले आहेत टाकून. आता आपल्याला हे म्हणजे मी गाजर किसलेलं वगैरे नाही आहे, त्यामुळे त्याला परतायची वगैरे काही गरज नाही आहे. फक्त आता ह्या ज्या काही फोडी आहेत त्या दोन चमचे तेलामध्ये अगदीच एक मिनिटभर काय केलं परतून घेतलं. गाजर खिसण्यामध्ये आपला बराच वेळ जातो. बघा कट करायचं म्हटलं की पटकन कट करून होतो, जसं आपण भाज्या कट करतो त्याच पद्धतीने हे कट करून घेतलं आणि तुपामध्ये थोडंसं मी एक मिनिटभर परतून घेतलेलं आहे. तर झालं, आता हे परतून घेतलं आणि त्यामध्ये ओतलेलं आहे दूध. दुधावरची जी काही साई होती ताज्या आता तापवलेलं दूध होतं आणि सकाळीच ता तापवलेलं होतं, तर ते असं निम्मं दूध मी ओतलेलं आहे. बघा या हिशोबाने एक ग्लासभर तर दूध ओतलं असेल. कुकरच्या आता झाकण लावून दिलं आणि मस्त अशा त्या त्याच्या शिट्ट्या करून घेते. तीन शिट्ट्या मी करून घेते कुकरच्या. तीन शिट्ट्यामध्ये ही कवळी गाजरं मस्तपैकी शिजून निघालेली आहेत आणि त्याचा वास जो शिट्ट्या झाल्यानंतरच घरामध्ये वास त्याचा येत होता. तर बघा नवीन कुकर लावलेला आहे, शिट्ट्या मस्त आरामात होत आहेत, त्याला काय अशी शिट्टी उचलायची वगैरे गरज नाही, आरामशीर त्याची कुकर शिट्टी झालेली आहे. थंड झाल्यानंतर कुकर मी उघडलेला आहे आणि बघू शकता गाजर मस्तपैकी शिजलेला आहे. आता आपल्याला हे काय करायचं आहे, मॅश करून घ्यायचं आहे गाजर. आपण हे खिसलेलं नाही आहे गाजर, त्यामुळे आपल्याला हे मॅश करावं लागणार आहे. तर मॅशरने मी थोडंसं मॅश करून घेतलं आणि दूध गाजर त्याचा रंग तुम्ही बघू शकता आता चेंज झालेला आहे.
तूप वगैरे टाकलेलं आहे. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे या वेळेला दूध पावडर किंवा दुधावरची साई. माझ्याकडे दुधावरची साई होती साठवलेली, म्हणजे दोन ते तीन दिवसाची असेल. तर आता मी कप कपामध्ये म्हणजे साठवलेली होती, पण काय झालं बघितलं तुम्ही, कपाचा दांडा मी हातामध्ये पकडला तसा तो दांडा हातामध्ये कप कुकरमध्ये पडलेला आहे का काय माहिती असं झालं. पण असो आता त्याच्यातली जी काही साई होती ती त्यामध्ये दिलेली हे टाकून आणि मस्त आता साई गाजर गाजर ते फेटून घेतलं, मॅश करून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये आता दीड वाटी या हिशोबाने मी साखर टाकलेली आहे. आता साखरसुद्धा मिक्स करून घेते, मस्तपैकी त्याचा रंग बदललेला आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे आता कुकर आहे तो आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे आणि मस्त ते दूध साखर जे आहे ना ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करत गॅसची फ्लेम थोडीशी मिडियमात ठेवायची आहे किंवा बारीकसुद्धा ठेवली तरी चालेल. फुल गॅसवर अजिबात ठेवायचं नाही आपल्याला, तर बारीकच गॅसवर ठेवायचं. घरभर त्याचा वास सुगंध दरवळलेला आहे. मी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवत होते, म्हटलं चला साहेबसुद्धा माझ्याकडे वाकून पाहत होते. तर बघितलं आता तुम्हाला मी गाजराचा हलवा बघा मिक्स करत करत मी इकडच्या तिकडची कामंसुद्धा आवरून घेत आहे, तिथे उभं राहायची काही गरज नाही आहे. तर भाजी केली होती दुसरी एक टोमॅटोची चटणी ह्यांच्यासाठी साहेबांच्या टिफिनसाठी. तर त्यांचं जेवण वगैरे झालं आणि डब्यामध्ये पण मी काढून ठेवली भाजी आणि जी काही शिल्लक राहिलेली होती ती वाटीमध्ये काढून ठेवली. आल्यानंतर मुलं वगैरे खातात. तर इकडे हे मिक्स करायचं माझं चालूच आहे. हे मिक्स करत करत मी आजूबाजूचे जे काय पसारा आहे तो आवरून घेत आहे. तुम्ही आता बघू शकता याची कन्सल्टी दूध चांगलं आटत आलेलं आहे. पण आता आपल्याला शेवटच्या क्षणी थोडंसं इथेच उभा राहून हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मिडियमात ठेवायची आहे, अजिबात फुल गॅस करायचा नाही. त्याच्यामुळे काय होतं, पटकन असं जर ती पदार्थ झाला शिजला तर त्याची चव लागत नाही. त्यामुळे आपल्याला हळूहळू का होईना म्हणजे हळूहळूच हा पदार्थ आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं त्या पदार्थाची चव चांगली येते. आता आजूबाजूचे जो काही भांडे पडलेले होते, आता जसं की रेसिपी म्हणजे केलेली, त्याचबरोबर साहेब जेवलेले, कुक कढई होती, ताट होतं, ते आपलं पटकन हातासरचे मी घासून घेते. म्हणजे सिंकमध्ये भांडे जास्त पडणार नाही आहेत, नाही तर थोडेसे भांडे असले ना वरून आणखीन दोन भांडे पडतात, मग जास्त ढीग होतो. त्यामुळे आता पटकन एवढे भांडे घासून घेते. इकडे हे दूध वगैरे आटतंय, साखर पण म्हणजे चांगली ही होती विरघळते, तोपर्यंत हे भांडे मी घासून घेतलेले आहेत. किचन ओट्यावरून लगेच कापडसुद्धा फिरवून घेतलेलं आहे. हलव्यासाठी लागणारे ड्रायफ्रूट्स वगैरे मी कट करून ठेवलेले आहेत. आणि इकडे बघा आता मस्तपैकी हा आटत आलेला आहे, सगळं त्यातलं पाणी दूध वगैरे सगळं आटलेलं आहे. मस्तपैकी आपला गजराचा हलवा तयार झालेला आहे. याच्यावरती ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, पण मी शेवटी टाकणार आहे. आणि याच्यामध्ये पण मी थोडेसे टाकलेले आहेत, पण ते व्हिडिओ क्लिप मिस झालेली आहे. तर वरून डेकोरेटसाठी मी थोडंसं टाकून देणार आहे. सगळा कुकरमधला गाजराचा हलवा काढून घेतला एखाद्या काचेच्या बाऊलमध्ये. मस्तपैकी त्याचा रंगसुद्धा दिसतोय का नाही बघा मस्त. याच्यामध्ये केशर वगैरे टाकलं ना तर आणखीन छान म्हणजे पौष्टिक पण आहे आणि त्याचा रंगही छान येतो. आता वरून मस्त बारीक चिरलेले काजू बदाम टाकून दिले, मिक्स करून घेतलेला आहे. एक चमचा ठेवलेला आहे खाण्यासाठी. तर आपला हा गाजराचा हलवा, आपली ही रेसिपी तयार झालेली आहे दहा मिनिटामध्ये फक्त.
तर चला आता इकडे आता मी साहेबांना थोडंसं एका बाऊलमध्ये वाटीमध्ये खायला देणार आहे. त्याचबरोबर त्यांना टिफिन टिफिनला पण देणार आहे. पण गरम गरम गाजराचा हलवा खायला काय वेगळीच मजा असते. तर असं आता मला तर थंडच खावा लागणार आहे. तर आता यांचा टिफिन भरलेला बॅग, टोमॅटोची चटणी, चपाती, गाजराचा हलवा, गोड स्वीट डिश. आज यांचा टिफिन मस्त फुल भरलेला आहे. तर चला साहेबांचा कामावर जायची वेळ झालेली आहे. तर आता ते थोडंसं जाताना खात आहेत गरम गरम. त्यांना विचारलं कसला झाला आहे, तर मस्त झाला आहे म्हटले. तर असं ताईंनो, आजचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब पण जरूर करा. तर चला ताईंनो, आजच्या व्हिडिओचा करते त्याच एंड. तर सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला भेटल्यानंतर खरंच ताईंनो मला ना भारी वाटतं, मला बरं वाटायला लागतं. तर चला पुन्हा एकदा सर्वांना बाय बाय.